Breaking news, तळोद्यात बेकायदेशीर गोमांस विक्रीचा पर्दाफाश, पोलिसांची धडक कारवाई, दोन जणांवर गुन्हा दाखल. नमस्कार. तळोदा शहरातील कुरेशी मोहल्ला येथे उघड्यावर बेकायदेशीर गोमांस विक्री होत असल्याची माहिती तळोदा पोलीस निरीक्षक राजू लोखंडे यांना गोपनीय सूत्रांद्वारे मिळाली होती. त्यानुसार पोलिसांनी सकाळी मोहल्ल्यात छापा टाकून दोन जणांना ताब्यात घेतले. या कारवाईत एकूण 250 किलो गोमांस जप्त करण्यात आले असून त्याची एकूण अंदाजे किंमत 38,000 रुपये आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार शेख अलीम शेख खलील कुरेशी, वय 27, राहणार खटाई माता मंदिर, तळोदा यांच्या ताब्यातून 120 किलो गोमांस जप्त करण्यात आले असून त्याची अंदाजे किंमत 18,000 रुपये आहे. तर नसीर खान हबीब खान, वय 48, राहणार इलाई चौक, तळोदा यांच्या ताब्यातून 130 किलो गोमांस सापडले, याची किंमत 20,000 रुपये असल्याचे सांगितले जात आहे. गोमांस विक्रीबाबत मिळालेल्या गोपनीय माहितीनंतर तळोदा पोलीस निरीक्षक राजू लोखंडे यांनी आपल्या पथकासह तातडीने कारवाई केली. या प्रकरणी दोन्ही दोन्ही जणांवर प्राणी संरक्षण कायद्यान्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे.